नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 12 डिसेंबर भागामध्ये सारंगला जगन्नाथचं सगळं बोलणं आठवतं. आसमी खोटारडी आहे. तो तो विठ्ठला हे काय आहे? तो त्या नादामध्ये खूप दारू पित असतो. पण सावली एकदम जागी होते आणि म्हणते, सारंग सर. विठ्ठला, सारंग सर अडचणीत आहे. मंगळसूत्र पकडत म्हणते, काय करू मी आता? नाही नाही, मला माझ्या मनाचं ऐकायलाच पाहिजे. ती आता पळतच वर जाते आणि सारंगचं दार वाजवणार तेवढ्यात तिलोत्तमा ओरडते, थांब. सावली घाबरून दुसरीकडे बघायला लागते. तिलोत्तमा जाते, तिचा हात पकडून खेचत घेऊन येते आणि म्हणते, काय चाललंय तुझं? तुझ्या मनात तरी काय आहे? तुला सांगितलं होतं ना सारंगच्या आसपास भटकायचं नाही, का भटकलीस? सावली म्हणते, सारंग सर अडचणीत आहे. तिलोत्तमा म्हणते, खोटं बोलतेस, मला बरोबर कळतो तुझा हा खोटारडेपणा. सारंग आता खूप सैरभैर होतो. तिलोत्तमाचा आवाज ऐकून सगळेच पळत येतात. ती सावलीला म्हणते, तुला फक्त स्वतःचं खरं करायचं. सावली म्हणते, मॅडम ऐका ना, मला खरंच भास होतात की सारंग सर अडचणीत आहे. ऐश्वर्या म्हणते, ए हॅलो, तू आता चूक करताना पकडली गेली म्हणून कवरअप करू नकोस. सावली म्हणते, खरंच मॅडम, मला भास होत आहेत, सारंग सर खरंच अडचणीत आहे, म्हणून मी त्यांचा दरवाजा उघडायला आले होते. तिलोत्तमा चंद्रकांतकडे बघते आणि म्हणते, हे हिचे संस्कार. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा, ती मोठ्यांचं ऐकायचं नाही म्हणजे नाही, फक्त स्वतःचं खरं करायचं. आणि तुम्हाला काय वाटलं होतं, अशा संस्कारांनी ही आपली मनं जिंकणार आहे? मला माहिती ही पोरगी कशी आहे. तुला सारंगच्या आयुष्यामध्ये हळूहळू झिरकाव करायचा ना, हेच आहे ना तुझं प्लॅनिंग? मी ते होऊच देणार नाही. कर आकाश पाताळ एक कर, बघू काय होतं ते. मी ते होऊ देणार नाही म्हणजे नाही. सावली रडत म्हणते, मला असं वाटतं सारंग सरांना काहीतरी होतंय, तुम्ही दार उघडा ना, दार उघडा ना. तिलोत्तम म्हणते, माझा नाही या मुलीवर विश्वास. इकडे सारंगला मात्र सारखी अस्मी आठवते आणि तेवढ्यात लाईट जाते. तो आता मोठ्याने ओरडतो, आई. आता सगळे शॉक होतात आणि दाराकडे बघायला लागतात. तिलोत्तम म्हणते, सारंग. सारंग म्हणतो, लाईट का ऑफ केले? आता एकच गोंधळ उठतो. सगळेच दाराकडे पळतात आणि दार वाजवत म्हणतात, सारंग सारंग. सारंग पण ओरडत असतो, आई आई. तिलोत्तमा सोमला म्हणते, जा आणि मीटर बघ, अंधार का झाला? आता सगळेच आवाज देत असतात, त्याबरोबर सावली पण. तिलोत्तमा तिला मोठ्याने ओरडते, तू काय करतेस? हो मागे, चल हो मागे. आता बिचारी सावली मागे निघून जाते. सारंग आता डोकं दाबतो आणि आई आई करत मागे जात असतो. तिलोत्तमा म्हणते, दरवाजा तोडा. दरवाजा तोडतात आणि सगळेच आत जातात. तेव्हा सारंग खिडकीतून खाली पडत असतो. नीला आणि राजकुमार पळत जातात आणि त्याला पकडतात. तेवढ्यात लाईट येते. तिलोत्तम म्हणते, त्याला इथे बसवा. आता सारंग तिच्या मांडीवर डोकं टेकवतो आणि झोपतो. तिलोत्तम म्हणते, बाळा काय होतंय तुला?
ती आता आश्चर्यचकित होते आणि सावलीकडे बघायला लागते, कारण आज सावलीमुळे सारंगचा जीव वाचलेला असतो. सावली घाबरते आणि बाजूला निघून जाते. फक्त ऐश्वर्या डोळेवर करते, पण बाकीचे मात्र चकित होऊन सावलीकडे बघत असतात. आता तिलोत्तमा सावलीकडे बघते आणि चंद्रकांतकडे. सावली देवाला हात जोडते. जगन्नाथ एकटाच बाहेर बसतो. अलका येते आणि विचारते, त्या भैरवीबद्दल काय ठरवलं? जगन्नाथ म्हणतो, तिचाच विचार करतो. तिला संपवणं माझ्यासाठी काय अवघड नाही आहे, पण त्या घरामध्ये आपली लेक अडकली ना, माझ्यामुळे तिला त्रास नको. भांडं फोडायचे पण अगदीच सावधगिरीने. अलका म्हणते, मला खात्री आहे सावली आपल्या चांगल्या स्वभावाने त्या घरामध्ये नक्कीच स्वतःचं स्थान निर्माण करणार. कौतुकाने म्हणते, आज तुम्ही बघितलं ना, सावली तिच्या कुटुंबासाठी तुमच्या विरोधात किती हिमतीने उभी राहिली. जगन्नाथ हसून म्हणतो, तेच अपेक्षित होतं. संस्कारी मुलगी ती. आपल्या सासरच्या लोकांना नख न लागू द्यायचे संस्कार आहे तिच्यावर. हसत आणि कौतुकाने म्हणते, ती जी काय वागली ना, मला त्याचा राग येण्याच्या ऐवजी कौतुकच वाटलं. अलका म्हणते, तिलोत्तमाच्या वागण्यामुळे आपल्या मुलीचं जे काही झालं ना, ते तिने फारसं काही मनावर घेतलं. राहून राहून मला चुकल्यासारखं होतंय हो. आता जगन्नाथच्या चेहऱ्यावर पुन्हा राग येतो. सकाळी सावली विठ्ठलाला म्हणते, खरंच तुझ्यामुळे सारंगसर वाचले. ती देवाचे आभार मानत असते. तेवढ्यात अमृता येते आणि तिच्या मागे उभी राहते. सावली म्हणते, विठ्ठला, तुझ्या सावलीची तूच काळजी घेतोस. ती आता मागे बघते आणि म्हणते, वहिनी. अमृता म्हणते, नवऱ्याचा जीव वाचवणं एका सौभाग्यवतीचं काम आहे आणि ते तू केलंस. आत्तापर्यंत तुझ्यावर फक्त प्रेम येत होतं, पण आता तुझा अभिमान वाटतो. सारंगच्या आयुष्यात योग्य मुलगी आली आहे. सारंग एक्सरसाइज करत असतो. सोहम आणि बबलू जातात. सारंग म्हणतो, चला निघा, चला निघा. बबलू म्हणतो, सोहम दादा, आपल्या मनातलं बोलायचं असेल आणि आपल्याला कुणीही हाकलून दिलं असेल तर मनातलं बोलल्याशिवाय आपण जातो का? सोहम म्हणतो, नाही. सोहम सारंगला म्हणतो, रात्री वहिनी नसती म्हणजेची बायको तर काय झालं असतं? आता सोहमचे खाडकन डोळे उघडतात आणि तो आत निघून जातो. इकडे तारा फळं खात बसते. भैरू येत म्हणते, कोण सारखं फोन करतंय? काय गे तारा, तू एक गायिका आहे ना, तुला मी गाणं शिकवलं ना, आणि तू अशी आंबट फळं का खाते? इनफॅक्ट त्या सावलीपेक्षा थोडं जास्तच शिकवलंय तुला. विसरली? आणि नाही जरी शिकली गाणं तरी वजेघराण्याचं रक्त आहे तुझ्यात, काही लक्षात नाही तुझ्या. तारा म्हणते, मम्मा प्लीज परत सुरू करू नकोस. भैरव म्हणते, काय सुरू करू नकोस? अगं तारा, तू एक गायिका आहेस, गायिकेचं आयुष्य कसं असलं पाहिजे, किती शिस्तीत असलं पाहिजे, किती साधना करावी लागते, तुला हे कळत नाही का? माझ्याकडे बघून तरी निदान. मी आता गाण्याचे कार्यक्रम करत नाही, तरी नित्य नियमाने रोज पहाटे 5 वाजता रियाजाला बसते की नाही तू बघत नाही का? बघतेस ना, तरी तुला अक्कल येत नाही. बोट करून म्हणते, तारा शिस्तीत राहायचा, शिस्तीत. चल आत्ताच्या आत्ता रियाजाला बस, रियाजाला बस. 2 तास सकाळी हलायचं नाही, चल बस. खरं तर ताराला भैरवीचा खूप राग येत असतो. ती जागची काही हलत नाही, पण भैरवी पुन्हा ओरडते, चल जा म्हणते ना. ताराचा चेहरा पडतो, ती निघून जाते. सावली बॅगमधून काहीतरी काढत असते. बॅग म्हणजे तिची पेटी. तेवढ्यात सारंग किचनमध्ये जातो, तिची अवस्था बघतो. सावली तिच्याकडे बघते, त्याच्यासमोर जाऊन उभी राहते. सारंग म्हणतो, काल तू वाचवलंस मला. पण सावली मात्र काहीच बोलत नाही. तो काय विचारतो, काल रात्री तू मला वाचवलंस का? सावली म्हणते, विठ्ठलाने वाचवलं. सोम आणि बबलू दारातून बघत असतात, त्यांना खूप कौतुक वाटतं. सारंग म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे तू माझ्यासाठी काही करायचं नाही, काहीच नाही, माझी मदत करायची नाही. आता सोम बबलूकडे बघतो. सारंग म्हणतो, मला काय हवं काय नको तू बघायचं नाही, माझा विचारही करायचा नाही, माझा जीव जरी जात असला ना तू यायचं नाही, माझ्या खोलीच्या आजूबाजूला पण फिरायचं नाही, कारण तू दिसली ना तर आसमी. आणि शांत बसतो. आता सावली त्याच्याकडे बघायला लागते. काही क्षणासाठी सारंग शांत होतो. नंतर म्हणतो, माझ्या खोलीच्या आसपास पण यायचं नाही. त्याच्या बोलण्याने सावलीला थोडासा राग येतो. सोम आणि बबलू किविलवाने सावलीकडे बघत असतात. सावलीचं त्यांच्याकडे लक्ष जातं. सोमचा चेहरा पडतो, पण बबलू रडायलाच लागतो. तुम्हाला काय वाटतं, सारंग योग्य वागतो की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.